जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बुधवारी सायंकाळी पाच वाजता काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी भेट दिली. यावेळी प्रकाश येलगुलवार, विजय साळुंखे, प्रशांत बडवे, मोहन डांगरे, अविनाश महागावकर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ग्रामीणचे सुरेश हसापुरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे ही नेते मंडळी आत उपस्थित होती. तब्बल अर्धा तास आतमध्ये त्यांनी चर्चा करत चहा घेतला. त्यानंतर ते जेव्हा बाहेर आले तेव्हा माध्यमांनी त्यांना घेरले, भेटण्याची प्रतिक्रिया विचारली. पालकमंत्री पाटील म्हणाले, अठ्ठ्याऐंशीव्या नाट्य संमेलनावेळी सुशीलकुमार शिंदे हे स्वागत अध्यक्ष होते. त्या संमेलनाला मी आलो होतो. आता शंभराव्या विभागीय नाट्य संमेलनाचा मी स्वागताध्यक्ष आहे. सुशीलकुमार शिंदे हे चांगले कलाकार आहेत. अशा मोठ्या व्यक्तीला निमंत्रण देणे हे गरजेचे असून त्यासाठी मी आलो आहे, असे सांगत भारतीय जनता पार्टीकडून कोणतीही ऑफर आम्ही दिलेली नाही किंवा दिल्याचे ऐकलेही नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे हे अतिशय सुसंस्कृत असे कुटुंब आहे. आमदार प्रणिती शिंदे या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. त्या जनतेसाठी कायम काम करतात, भांडत असतात. जर त्या भाजपमध्ये आल्या तर स्वागतच, पण आम्ही आज भेटीदरम्यान कोणतीही भाजपमध्ये येण्याची ऑफर त्यांना दिली नाही, असे स्पष्ट पालकमंत्र्यांनी सांगितले.
संमेलनाला माननीय अठ्ठ्याऐंशीव्या नाट्य संमेलनाला सोलापूरला झालं होतं. त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय ऊर्जा मंत्री होते आणि त्या नाट्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. अठ्ठ्याऐंशीव्या संमेलनानंतर आता शंभरावं पुन्हा सोलापूरला आहे. म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावं आहे, पिंपरी चिंचवड आत्ताच झालं, तसं सोलापूरला आहे. त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, अठ्ठ्याऐंशीवा नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं. त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
दादा, खरं तर आता आज सकाळपासून आपण देखील पाहिलं असेल की सुशीलकुमार शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आलेली आहे.
दादा, निमंत्रण त्यांनी स्वीकारलंय का?
दोन हजार एकोणीसला त्यांनी असंच विधान केलेलं होतं. कसं पाहते पक्ष याकडे की?
नाही नाही अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी ते म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, हे जगनमित्र आहेत. आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं
दादा, खरं
त्यामुळे इतक्या
की एक मोठ्या
तर पण एक
इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो.
नेत्यांनी
ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण नाही.
पण दादा, खरं तर प्रणितीताई या खूप तडून तडफदार आहेत आणि नेतृत्व क्षमता चांगली आहे, कारण
दादा तरुण
ते आज आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्या ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे होणार नाही.
तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. असे नेते आपल्याकडे
त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणि प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टीत आल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बी जे पीने दिली की अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
हा, मोदी साहेब सोलापूरला येणार आहेत, कशा पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि तयारी कशी सुरू, दौरा कसा असणार आहे?
आणि रोड शो असणार आहे का?
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष आहे. माननीय मोदीजी हे वेगवेगळ्या वेळेला सोलापूरला आले, त्यांनी प्रत्येक वेळेला सोलापूरच्या सर्वसामान्य माणसाने उत्स्फूर्तपणे त्यांच्या सभांना उपस्थिती लावलेली आहे. आणि आता थोडं कार्यक्रमाचं ठिकाण दूर आहे, जवळजवळ बारा किलोमीटर लांब आहे. जाण्या येण्याच्या सुविधा इतक्या अजून झाल्या नाहीत तिथे. तरीही पूर्ण जो मंडप आहे, तो जो एक लाख संख्येचा हा मंडप जो आहे तो भरेल. याचं कारण पूर्ण जिल्ह्याभरातून लोक उत्स्फूर्तपणे सकाळपासून येऊन आपापले सीट पकडणार.
तर आशिष देशमुख असं म्हणतात की काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, आपण कशा पद्धतीने बघता या विधानाकडे?
ते मला मला माहितीच नाही.
सुशीलकुमार शिंदे देखील माजी मुख्यमंत्री आहेत.
म्हणजे आशिष देशमुख असं म्हणाले हे पण माहिती नाही, कारण माझे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळेजी सकाळपासून सोलापुरात होते, आम्ही एकत्र आलो पुण्याहून. ते आत्ता गेल्यानंतर मी जरा मोकळा झालो. त्यामुळे अशा प्रकारच्या बातम्या ज्या आहेत, आशिष देशमुख असं म्हणाले, संजय राऊत तसं म्हणाले, असं मी आता थोडं शांतपणे बसून बघितल्यानंतरच तुम्हाला सांगू शकेन. आशिष देशमुखांना फोन करून विचारेन, अरे कुठले दोन माजी मुख्यमंत्री म्हणताय असं विचारेन, पण त्या दोन माजी मुख्यमंत्र्यांमध्ये सुशीलकुमार शिंदे नक्कीच नाहीत.
साहेब, दौरा कसा आहे साहेब? साहेब, साहेब मोदींचा दौरा कसा असेल की मिनिट टू मिनिट झालाय का?
आता तरी असं वाटतंय की त्यांना एका दिवशी तीन कार्यक्रम आहेत आणि वेगवेगळ्या राज्यात आहेत. पुढचा कार्यक्रम मला वाटतं त्यांचं बंगलोरमध्ये आहे. तर बहुधा ह्या पंधरा हजार घरांचं लोकार्पण त्यांचं खूप दिवस पेंडिंग होतं, जे कार्यक्रम पेंडिंग होता, तेवढ्या करून ते लगेच जातील असं माझं मत आहे. माझा प्रयत्न असा चालला आहे की सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी दर्शनाला यावं, त्याचबरोबर एक छोटासा रोड शो करावा.
पण त्यांचं कार्यक्रमाचं ठिकाण जे आहे ते कुंभारी आहे, तिथे तीन हेलिपॅड केले, मग तिथे उतरा, गावात या, पुन्हा तिथे जा, हे त्यांच्या वेळापत्रकात बसत नाही असं दिसतंय. पण असाही विषय आला आहे की अजूनही यात्रा, गड्डा यात्रा चालू आहे, ती वीस तारखेपर्यंत चालेल, खूप गर्दी आहे. ते आज आमचे राज्याचे अध्यक्ष बावनकुळे जाणार होते, मग गर्दी पाहता ते म्हणाले मी आता एकोणीसला जाईन. त्यामुळे जर मोदीजींचं मंदिरात जाण्याचं ठरलं.